बातमी nashik हून. nashikमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि maharashtra navnirman sena यांचा संयुक्त janakrosh morcha काढण्यात आला. nashikच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाची सांगता झाली. भ्रष्टाचार, koyta gang, drugs विरोधात प्रात्यक्षिकं यावेळी सादर करण्यात आली. तर गृहमंत्री फडणवीसांनी वेष पालटून गुन्हेगारीनं वेढलेल्या nashikमध्ये यावं असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केलाय. तर सेना मनसे युतीवरही त्यांनी भाष्य केलं. यापुढे राज्यातील सर्व कार्यक्रम संयुक्त होणार असंही संजय राऊतांनी म्हटलंय. दरम्यान ठाकरे बंधू एकत्र आले, दोन्ही पक्षांचं मूळ एकच आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. तर बाळा नांदगावकरांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
दोन maharashtraचे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र आले, दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा maharashtra यापुढे फक्त ठाकरेंच्याच मागे जाईल, हा सुद्धा nashikनं संदेश दिलेला आहे. शिवसेना, maharashtra navnirman sena यांचं कुळ आणि मूळ एकच आहे.
ज्यांच्या जीवावर तुम्ही या मुंबईमध्ये आणि maharashtraमध्ये मोठे झालात, त्यांना तुमच्या किती पिढ्या खाली उतरल्या तरी संपू शकत नाहीत. कारण शंकराचे हे दोन बंधू हे शंकराचे दोन डोळे आहेत आणि आज समोर बसलेला हा शंकराचा तिसरा डोळा आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला संपवायला खूप वेळ जाईल. आणि म्हणून इथं सुरुवात आहे. आता फक्त नेते मंडळी आणि कार्यकर्ते झालेत. सन्मान्य राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब जर एकत्र उतरले तर तुमचं काय होईल त्याचा विचार तुम्हीच करा.